अकोले शहरातील अद्ययावत सुविधा असणाऱ्या अकोले हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापना दिनानिमित्त अकोले हॉस्पिटल आणि अर्बन ब्लड बँक अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी 21 एप्रिलला सकाळी 10 वाजलेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत हे शिबिर चालणार आहे. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी, रक्तपेढीसाठी रक्त संकलन, EGC रक्तातील साखर, हाडाची ठिसूळता या सर्व मोफत टेस्ट असणार आहेत. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार CBC, creatinine, THS, thyroid, HbA1c यांसारख्या तपासण्या अगदी सवलतीच्या दरात करण्यात येणार आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर पंढरीनाथ वाघचौरे यांनी केलं आहे.
मी doctor Prakash Pandharinath Waghchaure, managing director, Akole hospital. Akole हॉस्पिटलला 21/4/2024 रोजी एक वर्ष पूर्ण होत असून प्रथम वर्धापन दिनानिमित्त Arpan blood storage centre, Medicover hospital व अकोले हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तरी सर्व अकोलेकरांनी या शिबिराचा रविवार दिनांक 21/4/2024 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये मोफत ECG, BSL आणि BMD या तपासण्या मोफत होणार असून CBC, serum creat आणि थायरॉइड, 3 महिन्यातली साखर या तपासण्या सवलतीच्या दरात होणार आहेत. तसेच या शिबिराचे वैशिष्ट्य, या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर सहभागी होणार असून डॉक्टर सुनील दिघे, हृदयविकार तज्ज्ञ, doctor Udaykumar Bade, neurosurgeon, doctor Sushant Gite, general physician, doctor Amay Deshmukh, छाती विकार तज्ज्ञ, doctor Jagdish Wable, consultant physician, doctor Vijay Patel, अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर रिकिता पटेल, त्वचारोग तज्ज्ञ व कॉस्मेटिक तज्ज्ञ, डॉक्टर अद्वैत देशपांडे, बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर तुषार गावडे, स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर जीत कुलकर्णी, मूळव्याध तज्ज्ञ व पोटाचे विकार तज्ज्ञ व doctor Prakash Waghchaure, managing director, Akole hospital असे 10 जणांची टीम उपलब्ध असून या शिबिरासाठी लाभ घ्यावा.